काय का अशी बाहेर उभी?
काय करू मग, लय मान दुखते माझीवाले, हात पाय दुखतंय.
कशामुळे?
किती काम राहतं, घेतलं लॉक लावून, म्हटलं मरू दे हात पाय लय जीवावर आलं ते काम पाहू पाहू. घराला लॉक मारून घेतलं, मग काय करू?
मग लॉक मारायचं काय काम?
अहो मग ते काम पाहिलं का मला डोळ्यासमोर, मला बसच वाटत नाही, म्हणून म्हटलं ते पहिले कुलूप लावून घेते घराला आणि बसा म्हटलं बाहेर येऊन निवांत उभं राहा.
मला घरात जायला आता
तुम्ही तर घरात जाऊच नका हो, अजिबात नका जाऊ, लय पसारा पडेल घरात.
का बर? मग आता बाहेर जाऊ का?
बाहेर नका जाऊ, तुम्हाला काहीच किंमत नाही का हो माझ्यावाली?
अगं आता काय किंमत करायची तुझी?
मग दवाखान्यात तरी घेऊन चला.
एवढी जाम झाली?
हा मग
एक काम कर, रोज रोज तुला थकवा यायला लागलाय बरोबर?
बरोबर.
तुझ्याने काम होतच नाही, रोज पासाराच पडेल राहतो घरात.
नाही होतच नाही. हो
एक काम कर, मी एखादा गडी पाहतो.
अतिउत्तम होईल काम तर, अतिउत्तम काम होईल.
हा
पण मग तुमचे जोडीदार सगळे म्हातारे, म्हातारा नका पाहू, म्हणजे तो पहिलेच थकलेला राहील. एखादा जवान पोरगा पा कामासाठी.
जवान पाहिजे का तुला?
हा
कामच करायून घ्यायचंय ना आपल्याला, एवढं काय जवान आणि म्हाताऱ्याचं काय एवढं?
म्हाताऱ्या माणसाला काम सांगितलं तो म्हणून बाई मीच थकलो म्हणजे काम करू, तुमच्या घरात इतके पाहुणे येतात.
जवान पाहू का मग?
हा मग
हाय आहे माझ्या पाण्यात एक जवान आहे, चांगलं काम करेल तो,
आहे का? हा मग ठीक आहे चालेल, त्याला फोन लावून बोलून घ्या मग.
तुला लय आराम दिल तो.
हा ना बरं ठीक आहे चला, मला पण आरामच पाहिजे मग.
बरं आता कुलूप उघडायचं काय घेशील?
नाही तो गाड्या आल्याशिवाय कुलूप कसं उघडल?
मग गडीला घेऊन येऊ का?
हो आपण तोवर बाहेर यायचो, तो तोवर घरात काम करून घेईन.
काय शिक्षा आहे बेकार ही मला.
हो हा मग
हा दिसायला एवढी धडधाकट आहे पण लगेच थकून जाते का ग?
हा मग लगेच थकून जाते म्हणजे जीव आहे माझा काहीतरी आहे का नाही?
हा
तुम्हाला तर काय बोलायलाच व्हावा फक्त. बरं तरी तुम्ही खाऊ घालता दोन भाकरी, तेही बोलून दाखवलं तुम्ही, तोंडावर काढून दाखवलं.
जाऊ दे आता बोलू नको, गडी पहा तुम्ही, घेऊनच येतो.
हा पहा मग फोन हा घेऊन या.
आणि आल्यावर कुलूप उघड.
त्या गड्या बाहेर जाईल, आपण दोघं बाहेरच थांबू, मी आणि तो मध्ये जाईल,
म्हणजे
मी आणि तो मध्ये जाईल गड्यान मी त्याला काम सांगायला, आम्ही काम आवरून घेऊ पटकन.
हा हा असं ना, मी घाबरलो ना,
हो तुम्हाला काय वाटलं? अहो तुमच्या डोक्यात तर कायमच खुळे हो.
अशी बोलते ना एकदम घाबरून देते माणसाला. मी तो मध्ये जातो म्हणे.
कशी बोलते, विनोद केला एवढसा
हा छोटा विनोद आहे हा, मी मेलो असतो असा विनोद होता. पण
असं वाटलं होतं ना तुम्हाला? बरं तुम्ही जा लवकर त्या गाड्याला घेऊन या.
तू विनोद वगैरे करू नको, तू सिंपल राहते.
हा मी सिंपलच राहते, जा गाड्याला घेऊन या लवकर या. या माणसाच्या डोक्यात ना कायम खूळ काहीतरी राहतच गाण.
आता तो माणूस होतो गाड्यात, मी काय करणार आहे का बरं? काही विषय कामच सांगणार आहे ना त्याला. आट येईल म्हणे मला. कधी घडी येईल आणि कधी घरात जाईन. पहिले जर इतकं ऊन लागून राहिलं असं वाटतंय ना, कुलूप उघडून घरात झोपून घ्यावा.
माझ्या बायकोला न थकवा जास्ती येतो, त्याच्यामुळे तुला मी घेऊन चाललेलो आहे. घरातली कामं व्यवस्थित कर बरं का.
हा ठीक आहे ना, करा ना.
काम झालं का घरी निघून जायचं, जास्त थांबायचं नाही.
बरं बरं ठीक आहे.
हा, आणि मी राहीलच घरात.
हा चालेल. हा ठीक आहे चालेल.
हा चांगला आणला.
गडी आणला गडी,
हा चांगला आणला ना.
जवान आहे ना?
हा जवान आहे,
तू काय बोलली, जवान पाहिजे ना?
जवान पाहिजे.
पाहून घे,
काम होईल ना तुझ्याकडून?
हा मग सगळंच काय असेल नसेल ते.
काय काय करशील? हा मग तेच मग.
लाजायचं काम नाही करायचं,
हा मालकींचं पुरं करायचं म्हणा.
नाही लाजणार नाही, लाजणार नाही.
मालकीन तर पुरं काम करायचं. हा सगळं
सगळंच काम करेल मालकीन. हा ए टू झेड काम करेल.
हा
तरी काय काय
सगळंच काय असेल, भांडे कुंडे, स्वयंपाक बिपाक सगळंच.
हा स्वयंपाक, फरची चांगली पुसशी ना भाऊ, का की फरचीवर केस दिसला का त्यांना लय राग येतो.
हा ठीक आहे ना. बरं बरं सगळंच.
हा मग चल मग मध्ये चल, तुम्ही जाऊ वा कामा पा.
लगेच मध्ये
पसारा किती पडेल घरात पहिलेच.
एक काम कर, आधी त्याच्याकडून स्वयंपाक करून घे.
मी काय करायचं नाही काय नाही करायचं, तुम्ही वा काम बघा वा.
मध्ये नको येऊ का आता?
आता मध्ये काय काम आहे तुमचं आलं?
काम नाही
नाही काहीच काम नाही तुमचं आलं.
मी केव्हा येऊ?
तुम्ही एक दीड तासाने या.
सगळा पसारा आवरल्यावर.
हा मी तर ना घरातला पसारा, भांडे धुणं, फरची, स्वयंपाक, एखाद दोन भाज्या बनवायला लावते त्याला.
हा
मी तर फॅनच्या याच्यात आराम करते, बरोबर ना?
हा चालतंय चालतंय.
आणि तुम्ही कामधंदे पावा, त्याला कामं सांगून देते नाही.
हा
हा तुम्ही पा कामधंदे जा. चल रे
बर,
चला चल.
चल.
पण थांबतो ना नाही तर मी.
काय काय काम आहे तुमचं थांबायचं?
अगं कसं काय तुम्ही दोघांना सोडून कसं काय जाऊ मी?
घरात म्हातारी नाही का झोपेल? झोपेल ना म्हातारी घरात?
हा
मग वा ना कामधंदे पा ना.
बर ठीक.
जेवणाचा टाइम झाला का मग घरी या.
हा फोन कर.
हा एवढं डोकं खातो ना हा माणूस हिशोबाच्या बाहेर.
हं. पाहिलं नाही डोक्याला ताण तुझ्या बाई.
तेच हे बघ, तुला काही कामाला आणलेलं नाही छोट्या.
हा
काम कोणचं करायचंय तुला? त्यांच्यासमोर वेगळं होतं, दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं.
काय काम आहे?
तू माझ्या हातपाय दाबशील, मान दाबशील, पाठ दाबशील.
हां
हा डोकं तुलाही दुखतं माझं, तो डोक्याचे हा डोक्याची लय मालिश करशील.
सगळं दाबून देईन. ठीक आहे ठीक आहे चालेल ना.
हा
बाकीचे कामं तुम्ही करून घ्याल ना?
हा मग बाकी सगळं मी करून घेईन.
ठीक आहे ना, चालतंय ना.
हा
हां
बरं चल मग. बरं सगळे कामं मी करून घेतलेले.
हां
तू माझ्या डोकं लय दाबून दे बरं आता, जाऊ दे.
ठीक आहे, दाबून देतो सर.
हा लय भारी वाटतंय रे.
लय भारी वाटतंय.
हा हा
मला पण लय भारी वाटतंय.
हा ना.
हा, एकच नंबर वाटतंय मला नाही का.
हम्म.
ही गड्यासोबत काय करू राहिली?
असं काम कुठंच भेटलं नव्हतं मला.
हा ना, तुला रोज असंच काम आहे.
हा. हा ना.
हा
पाय कधी दाबायला देते?
हा पाय रात्रीच्याला दाबू नका.
पाय कधी दाबायला देते? हा. पण ते येतील ना.
नाही नाही, तू आता इथंच राहशील ना,
हम्म. हा, रात्रीचं कसं काय, मी घरी जाईल संध्याकाळी.
त्यांच्या समोर दाबू ना पाय. मग
हा, त्यांच्या समोर
मग
मारून टाकायला लागते काय मला?
ते झोपले का मग पाय दाब माझ्यावाले.
बरं बरं ठीक आहे ना, दाबल ना मग.
हां हां.
आले.
ते आले ना.
कोण काय हो,
काय चालू होतं?
कुठं काय चालू होतं?
डोक्यावर हात होता याचा,
ते डोकं दाबत होता.
डोकं दाबत होता
हा दाब रे तू, लय बरं वाटतंय मला.
काय? लाज सोडले का काय तू?
कोणी?
तू
मी कसं काय सोडू?
याला कशाला ठेवलं आपण?
हातपाय दाबायला
येडावले का तू जरा?
नाही, स्वयंपाकाला. हा स्वयंपाकाला,
घर कामाला ठेवलं, स्वयंपाकाला ठेवलं होतं ना?
हा स्वयंपाकाला स्वयंपाकाला.
गडी आहे ना तो, तुझ्या हातपाय कस काय दाबू राहिला, डोकं कस काय दाबू राहिला?
हा गडी गडी लय दुखत होतं म्हणून म्हटलं. तो का तुम्ही काय बोलून गेले?
मग मग मी मी काय?
मालकीचं सगळं काम ऐकायचं म्हणे.
हा,
मग मी सांगितलं, म्हटलं काम आवरलं मग रिकामटं बसू नको, माझ्या डोकं दाब.
मग मी कशासाठी?
तुम्ही कधी दाबलं हो डोकं माझं?
मला काय माहिती तुझं डोकं दाबायचंय, मी दाबून दिलं असतं ना.
दाबलं असतं तुम्ही?
म्हणजे मी दाबलं नाही म्हणून याच्याकडून दाबून घेतलं का?
हा मग बसला होता मग त्याला रोज का फुकट द्यायचा का पैसा? फुकट द्यायचा का?
मला चालणार नाही,
काय
मला आघाडी चालणार नाही.
नाही, मला हातगडी चालतो.
भाऊ जा, आमच्याकडे काम नाही आहे, जा. ही रिकाम काम लावेल तुला.
नाही नाही, तो जाणार नाही, तुम्ही जा.
काय मी जाऊ?
हा
तू आहे का बाणावर आहे का तू?
नाही, तो जाणार नाही आता.
एवढं प्रेम झालं त्याच्यावर?
प्रेमाचा विषयच नाही त्याच्यामध्ये.
तू नवऱ्याला बाहेर काढते का घर?
हा जा तुम्ही बाहेर जा.
असं
हम्म. जा, तुम्हाला काय करून घ्यायचं करून घ्या, तो इथंच राहील.
हो हो का?
हा
म्हणजे नवऱ्यापेक्षा गडी तुला जास्त आवडतो.
असं बोललीच नाही मी, तुमच्या डोक्यात खोळे रे का मग? मी असं बोलले का तुम्हाला काही? तुमचा गैरसमज येतो, समजलं?
आता मी थांबू का जाऊ?
जा, काही गरज नाही तुमची, जा.
हा, त्याला नाही काढायचं का तुला?
नाही, तो जाणार नाही, जाऊ नको.
नाही जात.
हा मी सांगितलं जरी तरी नाही जायचं, मी जरी म्हटलं जाय तरी नाही जायचं.
बरं बरं. नाही जाणार.
बरं बरं, तुझ्या सेवेसाठी त्याला ठेव, मी जातो.
हा धर बघ.
आता मला फोन करायचा नाही, मला गरज नाही तुझी,
का बरं? संध्याकाळी जेवायला येऊन जा.
अजिबात येणार नाही मला, हे चालणार नाही.
जा मग, नका येऊ, कायमच जा तिकडं मग, ना येऊच ना का?
हा काय जीवच देतो ना.
काय एकदाची पिढे गेली ना, तुला असं वाटलं का?
हा.
अरे तो नवरा आहे माझा, किती केलं काही तर.
तो तर जीव द्यायला गेला मग काय तो जीव दिल ते?
अहो, पोकळा धमक्या त्या. जाऊ हा काय नाही, फिरून पारून परत घरी येणार आहे ते, मला माहिती.
हा काय? बर,
काही जीव देत नाही.
ठीक आहे ना.
हे लई वर्षापासून चालू आहे आमचं. मी जीव देऊन टाकतो आणि मी जीव देऊन टाकतो, काही जीव देते नाही ते. थोडं आपण असं काही केलं का? चांगलं म्हणत होती का माझं डोकं दाबत होता आणि कुठं बसलो होतो?
बरोबर आहे.
पायरीवर येऊन बसलो होतो एवढंच ना. घरात जाऊन बसलो नव्हतो ना, बेडवर जाऊन झोपलो होतो, असं काही होतं का?
नाही नाही, तसं काही नव्हतं.
मग वरती जर मग पाय दाबून दे, मरू दे तिकडं.
बेडवर जायचं.
हा मग पाय दाबून दे ना माझे, मरू तिकडं.
ठीक आहे, चल मग.
त्यांचं काय खरंय?